मुरूम टाकून मुजवण्यात आलेल्या खड्ड्यांचा मनसे स्टाईलनं समाचार. चिपरी फाटा ते अंकली नदी पुलापर्यंतच्या रस्त्याची दुरुस्ती. चिपरी फाटा ते अंकली नदी पुलापर्यंतच्या राष्ट्रीय महामार्ग क्रमांक एकशे सहासष्ट या रस्त्यावर पडलेल्या खड्ड्यांबाबत राष्ट्रीय महामार्ग प्राधिकरण यांच्याकडे महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या वतीनं निवेदन देऊन सुद्धा रस्त्याची दुरुस्ती होत नव्हती. त्यामुळे राष्ट्रीय महामार्ग प्राधिकरण अभियंता एम व्ही पाटोळे यांना बोलावून परिस्थितीचं गांभीर्य लक्षात आणून दिलं. मुरूम टाकून मुजवण्यात आलेले खड्डे आणि काही तासात ते मुरूम निघून जैसे ते झालेल्या स्थितीचा मनसे स्टाईलनं समाचार घेतला.
अभियंता पाटोळे यांनी तात्काळ ठेकेदार यांना बोलावून काम योग्य पद्धतीनं सुरू करण्याच्या सूचना केली. सध्या तात्पुरत्या स्वरूपात मुरूम टाकण्यात येत असून पाऊस कमी झाल्यानंतर डांबरीकरण करण्याची हमी त्यांनी मनसेच्या पदाधिकाऱ्यांना दिली. यावेळी मनसेचे कोल्हापूर जिल्हा उपाध्यक्ष व कामगार सेनेचे कार्यकारी सदस्य भगवंत जांभळे, शहर अध्यक्ष लखन भिसे, उपाध्यक्ष महेश पोरे, स्वयंरोजगार विभागाचे शहर संघटक योगेश चव्हाण, ॲडव्होकेट निलेश गांधी आदी उपस्थित होते. महानकार्य न्यूजसाठी अमर नलवडे, जयसिंगपूर.
होय, पण ह्याला आम्हाला डांबरीकरणाची अपेक्षाच नाही आहे. मुळात डांबरीकरणाची अपेक्षा नाही. ह्याच्यावर जरासं रोलर जर फिरवला तर ती एक लेवल येईल. आता बघा तिथं तिथं खड्डा तिथं निघाल चालू झाला. जरासं दोन मिनिटं फोन ठेवा आणि आणखी जरा सूचना पहिला एक मिनिट आहे. इथं बघा की हे समोरच आता इथं खड्डा उकरायला चालू झाला. आता तिथं दोन मिनिटं आपण जाऊया. सकाळी आता सकाळी बसवलेलं खड्डा तुम्हाला दाखवतो. सकाळी आता बस ही खड्डा साईडला येणाऱ्या गाड्या टू व्हीलर काय मोटरसायकल जात नाही, चार चाकानं जात नाही. ह्या ह्याला जर गेलं टू व्हीलर शंभर टक्के याचा अपघात होतो. आज मी इथनंच गेलो. हा, बस, शंभर टक्के याचा अपघात.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.